आम्ही आलो आहे पिंपलेश्वर मंदिराच्या इथे. इथे बालाजीची दगडामध्ये मूर्ती आहे दगडाची, तर तिकडे आलो आम्ही. आता जाऊ आम्ही दर्शनाला. पार्कच बोलतात त्याला, पार्क. गोविंदा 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 गोविंदा. सगळ्यांचे पाय भाजलेत. हे बघा, हा बोलतोय कोंबडी आहे, पण त्याला कोंबडी आणि मोरामध्ये फरक नाही दिसत.
हा, मला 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 मला
कनिषला.
व्हाईट असतो मोर, आपला ब्ल्यू असतो.
मोर मोर मोर. आणि हा कोण चोर? हा बघा मोर, पिकॉक पिकॉक, सुंदर. त्याची पंख छाटली आहेत,
एक ही है रे और दो तीन रहना चाहिए.
अजून वाढली नाही आहेत त्याची. यंगच आहे,
चलो करो करो, पंख ऊपर करो एकदम.
यंगच आहे अजून.
बारिश भी
ए, किया किया, चलो चलो चलो. ये तो कुछ नहीं, नीचे चेन्नई में इधर जू है, वहाँ पे तो शेर वगैरह सब देखा हम लोग.
चेन्नई में नीचे
पार्क आहे हा पूर्ण. बघा वरती चाललेत सगळे दर्शनाला.
ऊपर है ना,
पाय असे भाजत होते, खूप चटके लागतात आहे.
ये खुशी देखा उसके बाद में हर्ष देखिए आ रहा हर्ष की बात करो अपन उसकी मजा नहीं आ रहा. 158 इधर चक्का इधर इधर वो था गांधी बापू. अरे फोटो खींचा था पता है इधर गांधी बापू से.
गांधी बापू तो उधर पे भी था ना अभी.
इधर भी रहते हैं.
ఏమండి, ఒక క్షణం నుంచండి. ఏమండి?
तू इससे भी अतरंगी दिख.
क्लायमेट बघा किती सुंदर आहे.
तेरा थोबड़ा असा जाए असा.
मारा एकामेकांना, मारा.
आता मोठे झालात ना, आता पळा, आता पळा. आता तो मला मारेल. माझ्या बघा, माझ्याशी छोटा आहे दोन.
बघा लोकेशन बघा,
बाने आवे क्या? ये बाने आओ, भागते भागो क्या? नीचे जाओ उधर नीचे.
गाडीतच बसल्यात का त्या?
आपको नीचे एक खास हस्ती का सेम स्टैचू अपने को देखने के लिए मिलेगा.
एक सेकंड, बोलो. कौन?
थोड़ा इंतजार कीजिए.
कौन सी खास हस्ती है? कौन सी खास हस्ती?
जो अपन अपने इंडियन चलन है
बोला ना, हर इधर भी रहते हैं.
रुपीज पे जो जिसका फोटो सा प्रिंट किया है,
हाँ हाँ
अच्छा, हा हा.
महात्मा गांधी जी वहाँ पे खड़े हैं.
अच्छा.
देखिए कितनी
अरे बाप रे.
पैसे टाका, फोटो काढा.
सुंदर से, कितनी कलाकृति से एकदम
10-10 रुपये द्या ना, 10 रुपये द्या आणि फोटो काढा.
किस तरह से किया है, टूरिज्म को किस तरह से आकर्षित करना चाहिए. अगर ये
ये यूनिक स्टाइल फॉरेन में ही देखा है हम लोग ने.
अगर इसका वो लेके भागेगा तो भागेगा
अभी यहाँ पे देख रहे हैं.
ओके.
मस्त उभा राहिला बरं.
ओके, इनको ये 10 रुपये.
फोटो निकाले क्या?
हा बघा कुंड, लोक पैसे टाकतात. थांब ना.
अंदर उसके अंदर ही बराबर गिरता ना. चलो खाली उतरायचे ना.
पैसे तरी मिळतील ना. ये पहले पत्थर का था क्या?
पहला पत्थर का था, चलने को भी बहुत तकलीफ हो रहा था आदमी को.
सामने देख.
अभी कर दिया.
पत्थर का था.
दगडावरनं टोचत पण असतील दगड.
ऐसा ऐसा लगेगा पार उठा रहे आगे का ऐसा. पार उठा रहे आगे, वैसे सेम है ऐसे. अंदर ऐसा घुसने का, ऐसा लगाने का.
सगळे असे दगड आहेत, पाय स्लिप होतोय.
बस ऐसा ही था पहला.
इथे आहे दगड, इथे फोटोज काढतात सगळे.
खाली.
बसलं तरी पण राहत. हा पूर्ण असं दगड आहे, हे बघा.
हाँ, झल्ला झल्ला, हाँ जी, निशा फोटो काढा. पकड है, पकड, हाँ है, पकड. हाँ है, हाँ पकड.
वो बजरंग बली की फैन है.
लगा तू, हाँ, उठा बराबर.
बराबर से उठाना.
हाँ, बराबर.
गिरना नहीं चाहिए.
बघला फोटो काढ.
वाह.
चला.
माझा काढ, उभा काढ, उभा काढ. 05 वरती काढ, उभा उभा काढ, 05 वरती काढ.
थांब, आता करायचं. मंत्र आहे. अच्छा, सॉरी. देवीचं आहे, दगडात आहे कोरलेली. विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता, नरसिंह, नरसिंहाचं आहे, दगडात कोरलेलं आहे.
ये.
ज्ञानेश्वर. हे बघा, हा दगड आहे, मध्येच आहे एकदम आणि अशी चीर पडलेली आहे. इथे दगडी बघा ना, किती मस्त वाटतात. सुंदर दृश्य आहे, खूप छान वाटतं. हे फोटोशूट करतात,
अरे पळाले.
यांचा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे.
आमच्या दोघांचा पण काढा ना. जिरलं आमच्या दोघांचं. काय ग?
असे इथून येतो, तिकडनं दर्शन घेऊन परत जातात. हे बघा लोकेशन, खूप सुंदर आहे लोकेशन. हे बघा, आता दिसत असेल तुम्हाला सगळे.
चला, तिकडे बसले ते. काय भाजायला
तर आता आम्ही चाललोय रिटर्न.
झाले वाटतं आपले आज
ऑलमोस्ट आमचे झाले आजचे स्पॉट.
है ना?
खूप छान वाटलं. हा तर पार्कच आहे, ऑलमोस्ट पार्कसारखंच फिलिंग येते. हे बघा कुंड, बघू शकता तुम्ही. पावसाळ्यात तर अजून पाऊस जास्त पडत असेल तर अजून हे बघा ना, पाऊस जास्त पडत असेल पूर्ण असं तिकडनं जातं पाणी खालच्या साईडला. आता आम्ही निघतोय परत रिटर्न. आता पार्कमध्ये फिरणार बोलतात आहे, तर बघूया फिरायला मिळतंय काय मिळतंय. चला भेटू. हा बघा पार्क, विष्णूचं झोपलेलं प्रतिमा दिसतं त्या गॅपमधून, त्या गॅपमधून.
विश्राम करतानाची मूर्तीचा शेप आहे तो. जो गॅप आहे ना तिकडे. गार्डन बघा इथे सुंदर आहे. आम्ही आतमध्ये चाललो आहे पार्कच्या. दगडी बघा किती सुंदर आहे, छान वाटतं. पार्कमध्ये मूर्त्या आहेत देवांच्या. इकडे लाईनीत तिकडनं यावं लागेल ना. ही आहे तिरुपती बालाजी यांची मूर्ती. हे बघा गणपती बाप्पा मोरया. हे विष्णूंचे अवतार आहेत. हे विष्णूंचे अवतार आहे. मत्स्य अवतारम, कूर्म अवतार, वराह अवतार, नरसिंह, त्यानंतर
वाचता येतं काय रे? अवतार सांगतात. दीदी कोणातरी सांग, विचार ना, विचारू.
हे मत्स्य अवतार आहे विष्णूंचं. हे वराह, हे
कासव.
कासवाचा अवतार आहे, त्याचं नाव नाही आठवत मला.
जाऊ दे ना तू.
हे वराह अवतार आहे. हा नरसिंह अवतार आहे. हा वामन अवतार आहे. तो परशुराम अवतार आहे. तो राम अवतार आहे. त्यानंतर तो बलराम अवतार आहे. श्रीकृष्ण अवतार आहे. आणि हा शेवटचा पण मला माहिती नाही नाव. तर असे अवतार आहेत नऊ.
ये फर्स्ट वाला.
आला. अच्छा, हा कल्की अवतार आहे येणारा. तर आता
अरे इकडे.
हे विष्णूंचा अवतार आहे.
ते
विष्णू अवतार आहे. देवी आहे इकडे पण देवी आहे. हे गौतम बुद्ध नाही, महावीर आहे वाटतं. महावीर अवतार आहे. नरसिंह.
अरे इकडे.
ती मूर्ती छान आहे.
ते अर्ध.
हे अर्ध.
अर्धनारी ना?
हां, ते रूप आहे.
असंच काहीतरी. इकडे हो.
व्यंकटेश.
अय्यो, पडले असते.
इथे स्टॅच्यू ठेवले नाहीत आता.
ते काय तिथे?
ठेवतील त्या साईडला आहे. हे गरुड अवतार.
कहाँ से आए? मुंबई. हाँ, ब्लॉग बनाते हैं ना.
सुंदर सुंदर मूर्ती.
हाँ, हमारा एक घंटे में हो गया.
फ्री लाईन में.
स्पेशल नहीं, नॉर्मल.
फ्री फ्री.
एक घंटे के अंदर ही हुआ हमारा.
ए, तुम्ही तिकडेच घेऊन जाऊन आले?
कल हम लोग
तुम्ही लोक तिकडे जाऊन आले?
8:30.
गाईज ना, मला फुलं भेटले. हे बघा किती प्रेटी आहेत.
के पहले ही आ गए.
हे आणि हे.
वाव.
घंटे में आधे हमारा दर्शन.
मस्त मस्त. तिकडे व्ह्यू बघा गाईज,
व्ह्यू एक नंबर आहे.
चांगला आहे. चल ना मग, चल ना, जाऊया ना.
तिकडे हा तिकडे शूट मस्त आहे.
हे बघा, इथे हे लोक जाऊन आलेत, बोलतात शूट चांगलं होतं. लोकेशन बघा, वाव. क्लायमेट पण खूप छान आहे. दगडी बघा, ढग बघा किती सुंदर आहे. पूर्ण पहाडच आहे दगडांचा.
तिकडे हे बघा.
लोकेशन पण खूप सुंदर आहे, मनमोहक दृश्य आहे, खूप सुंदर वाटतंय. लोकेशन पण बघा किती सुंदर आहे. हे बघा दगडी इकडे. जास्त ऊन नाही आता, खूप छान येतंय. हे बघा फुलं.
ओ, असे हे वाले फुलं ना खूप होते बघा. इथे कनिश इधर है, म्हणजे तू बोला इधर इधर.
आता आम्ही फिरतोच आहे गार्डन, तर आता फोटोशूट थोडे केले. लोकेशन बघा ना मागे किती सुंदर वाटते, एकदम मस्त शांत आणि ग्रीनरी आहे.
ग्रीन.
हे बघा.
थांबा थांबा हा.
हे बघा, फुलं तोडते. आता पुढे वॉचमॅन तिला पकडणार आहे
मस्त
फुलं तोडल्याबद्दल.
हा, असं जवळ आहे, जवळ आहे.
हे बघा.
हा.
हे बघा, हे बघा कसं दगडाने
ओम आहे.
ओम केलेलं आहे. इकडे मूर्त्या बघा.
हे काय लिहिलंय?
तिला नाही येत, तिला नाही माहिती.
कुठेतरी आहे ना.
देवींच्या या सगळ्या मूर्त्या.
काय बोलतात?
फोन आला.
कट. हे बघा, हे बघा. सगळ्या मूर्त्या आहेत.
पप्पा का फोन आहे.
आता आम्हाला नावं नाही येत वाचता, पण आम्ही पटापट दाखवतो तुम्हाला.
तिकडची भाषा पण नाही.
हे बघा गरुड स्वामी. हे बघा विष्णू अवतार. हे बघा बजरंगबली, गणपती बाप्पा.
अभि, हे बघ, कोणाचं तरी चांदीचं पडलं.
घे ठेव. हे बघा गणपती बाप्पाचं रूप बघा किती सुंदर आहे. बघा व्ह्यू किती सुंदर आहे इथं. आमच्या गाड्या लागल्यात, आम्ही आता चाललो आहे.
बाय.
हे बघा, आमचे नवीन ड्रायव्हर, ड्रायव्हर चेंज झाले आमचे.
देखो, उधर है हॉर्न का हो रहा.
हे नवीन ड्रायव्हर आहेत, शिकाऊ ड्रायव्हर आहेत.
चावी नाही बाबा.
शिकाऊ ड्रायव्हर आहेत आमचे. आता चालवतात आहे. गोविंदा.
गाना गाना, ये ड्रायव्हर गाना गाना.
ए बाबा.
चलाव चलाव. आम्ही भोजनालयात आलो आहे जेवणाच्या ह्याच्यात. हे तिरुपती आहे पूर्ण. ते वरून व्ह्यू आहे कसा आहे तो. अरे बघा, सगळे त्यांचे स्पॉट आहेत वेगवेगळे. हे बघा, गार्डन पूर्ण सजवलेलं आहे. हे बघा, हे सगळे.
चल, नंबर गेला.
भोजनालयात चाललं आहे जेवायला. आता ऑलमोस्ट आमचा नंबर लागलेला आहे. आता तिकडेच जाऊन येतो, जेवण खाऊन घेतो.
गर्दी बघा, गर्दी, गर्दी.
गर्दी बघा. डायनिंग हॉल 4 मध्ये चाललो आहे आम्ही. हॉल आला.